हे कुरवड्याचा हटाय लागले आता.
हाताला लागलं.
होता.
मग पाणी टाकू काय?
थोडं टाका केस.
गरम ना?
गरमच थोडं टाका, उगं थांबा.
हो. थोडं एवढं?
हो.
बस ना?
थोडा जाळ लावा काकडी काकू.
बर. आहे मावशी.
हा.
आणखीन लावू लाकूड एखादं?
नग, त्यालाच लावा, काय करायचंय ते हातोच तरच लागतोय.
बघू. हाय, हो, चालू आहे. हा, चालू आहे. मीठ टाकलं ना?
टाकले.
पाणी.
पोळायला लागले.
पाणी.
पोळत आहे म्हणून तर कपडे आणा म्हणतात नाही वाटेल.
थांबा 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 थांबा.
घ्यायचं का खाली?
हा.
खाली घेऊ.
खाली घेता येते. हा.
खाली घ्यायचं का?
हा,
ठेवा इथं. हो.
मी हटू का नाही तर धरा तुम्ही.
उतरा खाली.
थांबा थांबा, जरा गाठी नुसतं.
मग का म्हणलं? बरं, थोडं किती छान होतं.
हा.
मावशी लय मोठा हटायची सवय असेल.
मग काय.
थंड पाण्याचा हात देऊ का?
नग, राहू दे. धरा ते पडून.
हा, धरा वर आता.
हा, धरा ते कोण ही धरा तुम्ही आता हटावलं सगळं.
हटू का?
हा.
हा, हटा.
नाही, तुम्ही धरा फक्त, मी हटते.
हा,
हा.
हो, आल्या काकू आल्या.
धरा हे तुमच्या ह्याला. ते कपडे कुठं गेले तुमच्या जवळ आहे. आणि धरा ते पायाला लावा.
हा हा.
पायाला लावून नाही बरं का येत मला.
हो का, आता ही कुरवड्या संपल्यात आता.
शेवट.
शेवटचा आहे द्या की ह्याचं ते.
हा, ते ह्यांच्याकडे.
मोठं आहे का वही?
हा. मोठंच हे करतात.
हा, इकडून कर की पुढे जा. पूर्ण धावात. हा. हो का? कशा झाल्या आता? हा?
हम्म.
कशा झाल्या आता?
छान झालं.
छान झाल्यात का? ही अशा बघा गव्हाच्या कुरवाड्या करते. तर भरडायच्या अगोदर गहू भरडून पुन्हा एक दिवस भिजवायचे. आज संध्याकाळी जर भिजवले तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ह्याची चिकी घ्यायची आणि चिकी घेऊन 2 दिवस ठेवायचं. पुन्हा तसंच वरचं वरचं पाणी काढायचं 2 दिवस आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी करायच्या. हटलेलं ही तर बघितलंय तुम्ही. तर ही अशी कुरवडी होती. पुन्हा आता तळून पण धावते पुन्हा. धन्यवाद.
आपणच म्हणतो ना, कोणी दिसत नाही, कोणी काय. आता मी या आधार कार्ड घेऊन म्हणलं की माणूस करतो.
त्या म्हणल्या कधीतरी ह्यांना शिकवा सगळ्या.